नमस्कार, मी Vinod Rathod. मित्रांनो, लोकसभेचे इलेक्शन, सार्वत्रिक इलेक्शन, सार्वत्रिक निवडणुका पार पडून सरकारही स्थापन झालेलं आहे. पुन्हा तिसऱ्यांदा माननीय Narendra MODI हे पंतप्रधान झालेले आहे आपल्या देशाचे. आशा आहे की सर्व काही व्यवस्थित होईल म्हणून. मित्रांनो बघा, ह्या लोकसभेबद्दल आपल्याला छान माहिती बघायची आहे, फार महत्त्वाची माहिती बघायची आहे. ही माहिती जी आहे ती परीक्षेच्या दृष्टिकोनातून आहे. मुद्दामून व्हिडिओ लेट बनवलेला आहे कारण की तोपर्यंत सगळी माहिती ही व्यवस्थित मी कलेक्ट केलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये ह्या माहितीचा नक्कीच फायदा होणार आहे. चला बघा, टायटल तुम्हाला दिसला असेल, अठरावी लोकसभा निवडणूक. ही लोकसभा जी होती, कितवी लोकसभा होती तर अठरावी लोकसभा होती. याच्यावरती पहिला प्रश्न येणार आहे, अठरावी लोकसभा. त्यानंतर इथे टायटल तुम्ही बघितलेलं असेल वरती, अठरावी लोकसभा. ही अठरावी लोकसभा जी होती ती भारतात एकूण सात टप्प्यामध्ये पार पडलेली आहे. एकोणीस एप्रिलला पहिला टप्पा होता, एक जूनला शेवटचा टप्पा होता. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यामध्ये ही निवडणूक पार पडलेली आहे. ह्या निवडणुकामध्ये, ह्या इलेक्शनमध्ये एकूण उमेदवार होते आठ हजार तीनशे साठ. त्यामध्ये महिलांची टक्केवारी होती नऊ पॉईंट सहा टक्के महिलांची टक्केवारी आणि एकूण महिला होत्या सातशे सत्त्याण्णव एकूण महिला याच्यामध्ये उभ्या होत्या पूर्ण इलेक्शनमध्ये. त्यानंतर सर्वाधिक वेळा जिंकणारे खासदार, सर्वाधिक वेळा जिंकणारे खासदार बघा इंद्रजित गुप्ता हे आत्तापर्यंत अकरा वेळा जिंकलेले आहे खासदारकीची निवडणूक. बारा वेळा ते उभे राहिलेले होते, फक्त एक वेळेस त्यांना पराभव पत्करावा लागलेला आहे तो एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये. जवळपास साठ वर्ष ते खासदार राहिलेले आहे. पश्चिम बंगालचे C P I communist party of इंडियाचे ते काय आहे, नेते आहे. त्यानंतर निकाल लागलेला आहे चार जूनला आणि निकाल लागल्यानंतर बघा एन डी ए दोनशे चौऱ्याण्णव, इंडिया दोनशे बत्तीस, बी जे पी फक्त दोनशे चाळीस आणि काँग्रेस फक्त नव्याण्णव आणि त्यानंतर इतर सतरा सीट्स. हे पाचशे त्रेचाळीसपैकी हे आकडे आहे. सगळ्यांना आकडे जवळपास माहिती असेल. आता पुढे आपण महत्त्वाची माहिती बघू. हे महाराष्ट्राचे जे काही अठ्ठेचाळीस सीट्स आहे, अठ्ठेचाळीस खासदार आहे, त्यांची ही आकडेवारी आहे. काँग्रेसला तेरा सीट्स आलेले आहे, ठाकरे गट नऊ सीट्स, भाजप नऊ सीट्स, शरद पवार गट आठ सीट, शिंदे गट सात, त्यानंतर अजित पवार गट एक सीट्स. म्हणजे त्यांचे बघा सुनील तटकरे रायगडमधून निवडून आलेले आहे खासदार म्हणून. त्यानंतर अपक्ष जे आहे एक विशाल पाटील सांगली, अपक्ष विशाल पाटील सांगली हे एकमेव अपक्ष आहे ह्या लोकसभेमधील. याच्यावरती प्रश्न येईल, एकमेव लोकसभेमधील अपक्ष. आता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला एक प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे, हे कोणत्या तरी पक्षामध्ये गेलेले आहे, कोणत्या तरी पक्षात गेलेले, त्या पक्षाचं नाव तुम्ही मला सांगायचं आहे. चला आता पुढे बघू अठ्ठेचाळीस पैकी, आणि त्यापैकी बघा याच्यावरती प्रश्न येईल, अठ्ठेचाळीस पैकी एकूण महिला किती आहे तर अठ्ठेचाळीस पैकी एकूण सात महिला निवडून आलेल्या आहे. याच्यावरती प्रश्न येईल, अठ्ठेचाळीस पैकी एकूण सात महिला निवडून आलेल्या आहे, याच्यावरती हमखास प्रश्न येईल.
त्यानंतर पुढे बघूया आपण, श्रीमंत शाहू महाराज हे काँग्रेसचे खासदार आहे, यांना सर्वाधिक महाराष्ट्रामध्ये मतं मिळालेले आहे, सर्वाधिक मतं, सर्वात जास्त सात लाख चोपन्न हजार पाचशे बावीस. आणि त्यानंतर नंबर दोनचे आहे ॲडव्होकेट गोवाल पाडवी काँग्रेसचे, नंदुरबारमधून निवडून आलेले आहे, सात हजार सात लाख चौवेचाळीस हजार आठशे एकोणऐंशी हे सर्वाधिक मतं मिळालेले. आणि सर्वात कमी मतं संजय जाधव ठाकरे गट परभणीमधून दोन लाख नव्वद हजार सातशे चौवेचाळीस मतं त्यांना मिळालेली आहे. नंतर मतांची आघाडी बघूया आपण, सर्वाधिक मतांची आघाडी, सर्वाधिक आघाडी जी आहे ते पियुष गो गोयल भाजप तीन लाख त्रेपन्न हजार दोनशे छप्पन उत्तर मुंबईमधून ते आहे. नंतर सर्वात कमी रवींद्र वायकर शिंदे गट अठ्ठेचाळीस वायव्य मुंबई हे आहे सर्वाधिक मतं मिळालेले आणि सर्वाधिक मतांची आघाडी मिळालेले खासदार आपण महाराष्ट्रातील बघितलेले आहे. त्यानंतर बघा सात महिला कोण कोण निवडून आलेले आहे, त्या सात महिला आपण बघू कोणत्या कोणत्या निवडून आलेल्या आहेत त्या. नंबर एक डॉक्टर शोभा बच्छाव काँग्रेस धुळे, प्रणिती शिंदे काँग्रेस सोलापूर, स्मिता वाघ B J P Jalgaon, Supriya Sule Sharad Pawar गट बारामती, रक्षा खडसे बा भाजप रावेर, प्रतिभा धानोरकर काँग्रेस चंद्रपूर आणि वर्षा गायकवाड काँग्रेस उत्तर मध्य मुंबई. तर तुम्ही मला सांगायचं आहे रक्षाताई खडसे यांना कोणतं मंत्रिपद मिळालेलं आहे ते तुम्ही मला इथे सांगायचं आहे. त्यानंतर सुप्रियाताई सुळे हे पण कमेंट बॉक्समध्ये सांगायचं कितव्यांदा त्या खासदार झालेल्या आहे. आणि त्यानंतर वर्षा गायकवाड यांनी एका दिग्गज व्यक्तीचा पराभव केलेला आहे, त्या व्यक्तींचं नाव काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगायचं आहे. बघा मी प्रतीक्षा करेल, वाट बघणार, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही उत्तर द्यायचं आहे सगळ्यांनी. त्यानंतर काही महत्त्वाचे मुद्दे आहे हे परीक्षेच्या दृष्टिकोनातून, यांच्यावरती चर्चा करूया आपण. दिल्लीमध्ये सात जागा होत्या एकूण, साती पण बी जे पीने जिंकलेल्या आहे. गोवामध्ये दोन जागा होत्या, एक बी जे पी एक काँग्रेस. केरळमध्ये वीस जागा, चौदा काँग्रेस एक बी जे पी. तमिळनाडूमध्ये एकोणचाळीस जागा, द्रमुक बावीस, काँग्रेस नऊ. उत्तर प्रदेशमध्ये ऐंशी जागा, सपा सदोतीस, काँग्रेस सहा, भाजप तेहतीस. मध्य प्रदेशमध्ये एकोणतीस जागा, सर्व बी जे पी. गुजरातमध्ये सव्वीस जागा, पंचवीस बी जे पी एक काँग्रेस. हिमाचल प्रदेशमध्ये चार जागा, सर्व बी जे पी. बंगालमध्ये बेचाळीस जागा, तृणमूल एकोणतीस, भाजप बारा, काँग्रेस एक. बिहारमध्ये चाळीस जागा, भाजप बारा, जे डी यू बारा. अंदमान निकोबारमध्ये एक जागा, त्यानंतर बी जे पी एक आणि लक्षद्वीपमध्ये एक जागा, काँग्रेस एक. याच्यामध्ये मी सर्व पक्षांचे सांगितले नाही, जे लिडिंग पक्ष आहे त्यांच्याबद्दल आपण इथे चर्चा केलेली आहे. बाकी पक्षांनी सुद्धा जागा जिंकले ते इथे मी चर्चा केलेली नाही. आणखी काही महत्त्वाचे हे मुद्दे आहेत त्यांच्यावरती आपण चर्चा करणार आहोत.
स्मृती इराणी या पराभूत झालेले आहे, एक सेलिब्रिटी आहे म्हणून त्यांचं नाव घेतलेलं आहे. कंगना रनौत हे विजयी झालेले मंडीमधून हिमाचल प्रदेश भाजप. युसुफ पठाण बेहरमपूर पश्चिम बंगाल हे विजयी झालेले आहे, खासदार बनलेले आहे. मेनका गांधी पराभूत झाले, नऊ वेळेस त्या खासदार होत्या, मोठा झटका त्यांना बसलेला आहे. मध्य प्रदेश, दिल्ली, हरियाणा, उत्तराखंड, अरुणाचल प्रदेश, त्रिपुरा या राज्यांमध्ये बी जे पीने सगळ्या जागा जिंकलेल्या आहे आउट ऑफ. सर्वाधिक वयस्कर शाहू महाराज शहात्तर वर्ष. सर्वाधिक वयस्कर खासदार कोण तर शाहू महाराज शहात्तर वर्ष. सर्वात तरुण खासदार गोवाल पाडवी एकतीस वर्ष, सर्वात तरुण. मला कमेंट बॉक्समध्ये एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे, हे जे लोकसभेचे जे खासदार आहेत ते बनण्यासाठी कमीत कमी किती वय पाहिजे हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. पुष्पेंद्र सरोज सर्वात कमी वय पंचवीस, प्रिया सरोज सर्वात कमी वय पंचवीस. हे काही महत्त्वाचे महत्त्वाचे आपण मुद्दे इथे बघितलेले आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. पुढे बघूया काही महत्त्वाचे मुद्दे असतील. मित्रांनो, हे लोकसभेचे इलेक्शनसोबत चार राज्यांचं विधानसभेचे इलेक्शन होतं, त्यांच्यावरती चर्चा टाकूया. विधानसभा निवडणुका लोकसभेसोबतच चार राज्य आंध्र प्रदेश, ओडिसा, अरुणाचल प्रदेश आणि सिक्कीम यांचेसुद्धा निवडणुका होत्या, विधानसभेच्या निवडणुका. आंध्र प्रदेश एकूण एकशे पंच्याहत्तर जागा होत्या, बहुमत अठ्ठ्याऐंशी. त्याच्यामध्ये हे तेलुगू देसम पार्टी एकशे छत्तीस जागा यांनी जिंकलेला आहे. बी जे पीने आठ जागा जिंकलेल्या. याचे पूर्व मुख्यमंत्री होते जगनमोहन रेड्डी, आता नवीन मुख्यमंत्री झालेले आहेत चंद्रबाबू नायडू. नवीन मुख्यमंत्री कोण आहे? चंद्रबाबू नायडू. आणि जगनमोहन रेड्डी यांच्या पार्टीचं नाव होतं Y S R C P. यावेळेस त्यांनी दहा जागा जिंकलेल्या, मागच्या वेळेस त्यांनी एकशे एक्केचाळीस जागा जिंकून स्पष्ट बहुमत मिळालेलं होतं. बघा किती फरक आहे. म्हणजे सांगायचं असं आहे, एखादा विद्यार्थी यावेळेस पूर्वपरीक्षा पास झाला तर पुढच्या वेळेस होईल की नाही माहीत नाही, हे याच्यातून सिद्ध झालेलं आहे. नंबर दोन ओडिसा, एकशे चौऱ्याहत्तर जागा, एकशे सत्तेचाळीस जागा, चौऱ्याहत्तर बहुमत. बी जे पीला अठ्ठ्याहत्तर मिळालेलं, म्हणजे बहुमत बी जे पीला मिळालेलं आहे. बीजू जनता दल हे पूर्व मुख्यमंत्री होते, गेल्या वेळेस यांची सत्ता होती, नवीन पटनाईक कोण होते? पूर्व मुख्यमंत्री. आता काँग्रेसला याच्यामध्ये चौदा जागा मिळालेल्या आहे. अरुच अरुणाचल प्रदेश नवीन मुख्यमंत्री झालेले आहे पेमा खांडू, आणि सिक्कीम नवीन मुख्यमंत्री झालेले आहे प्रेमसिंग तमांग हे नवीन मुख्यमंत्री झालेले आहे. म्हणजे लोकसभेसोबत या चार राज्यांच्या विधानसभाच्या निवडणुका होत्या, याच्यावरती सुद्धा प्रश्न येऊ शकतात. पुढे बघा, सर्वाधिक वयस्कर टी आर बालू हे सर्वाधिक वयोवृद्ध आहे, बेचाळीस ब्याऐंशी वर्ष, द्रमुकचे आहे ते ब्याऐंशी. सर्वात सर्वाधिक मतं कोणाला मिळालेले आहे देशामध्ये? शिवराज सिंग चौहान, सर्वाधिक मतं अकरा लाख सोळा हजार चारशे साठ. नंतर लोकसभेची काही महिलांची आकडेवारी बघू आपण. पहिली लोकसभेमध्ये बावीस महिलांची आकडेवारी होती, सतराव्या लोकसभेत गेल्या लोकसभेत अठरा अठ्ठ्याहत्तर महिलांची आकडेवारी होती आणि ह्या लोकसभेमध्ये एकोणऐंशी महिलांची काय आहे आकडेवारी ही आहे. आणि महाराष्ट्रामध्ये किती आहे तर महाराष्ट्रामध्ये एकूण सात आहे. चालेल.
तर मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाची महत्त्वाची माहिती आपण घेतलेली आहे. जे जे प्रश्न विचारलेले त्यांची उत्तरे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच दिलेली असणार. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला म्हणून सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. Thank you.